सकाळी सकाळी ये म्हणलं, चला तुम्हाला कुठंतरी बाहेर फिरायला नेतो. मग मला इतका आनंद झाला, आनंदाच्या भरामध्ये बुडबुड आंघोळ करून टाकली. हे काय इकडे नाश्ता केला, पोहे आणि डोसं. बाहेर कुठं जायचं म्हणलं ना फिरायला, तर हे काय बाहेर काय खायला देत नाही, म्हणून आपलं पोटभर घरूनच नाश्ता करून म्हणलं निघावं. हे बघा एक कलिंगाड पोरांनी काय केलं, त्या फ्रीजरमध्ये ठेवलं होतं बर्फाच्या ह्याच्यामध्ये, आणि मी पण काय लक्ष दिलं नाही, त्यामुळे हे कलिंगाड मऊ झालं, खाण्याच्या काय लायकीचं राहिलंच नाही. तर ह्या बघा फिरायला कुठं आलो या, तर यांनी पिक्चर दाखवायला आणलं होतं. आता पिक्चर कुठला, तर सनम तेरी कसम नाही का ते गाणं आहे, अगं तो पिक्चर बघितला या. तर तुम्ही विचारताल कमेंटद्वारे कसं काय आहे पिक्चर, तर हाय बरा, एवढा पण नाही की लय लय छान आहे म्हणून, पण हाय बघण्यासारखं आहे. आणि त्या पिक्चरमध्ये मला तर लय रडायला येत होतं, थोडंसं हाय बरं का रडण्यासारखं. आणि माझ्या शेजारी बसली होती एक बिबला आणि बिबली, ती माझ्याकडं बघून हसत्यात. बरं ही पिक्चर बघायला आली होती का माझं रडणं बघून हसायला होती हेच मला काय कळना, पण मी त्यांच्याकडं अजिबात लक्ष दिलं नाही, मी माहेर रडत होते, कारण सीनच रडण्याचा होता ना, त्यामुळे मग मला रडूच आवराना. पिक्चर बघून कमी रडले होते, तर ही काय इकडं ह्यांनी पण रडावली मला.